नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भारतीय खगोलशास्त्रज्ञ या सिरीजमध्ये आपण आर्यभट्ट आणि वराहमिहीर यांची माहिती बघितली. या खगोलशास्त्रज्ञांच्या यादीत ब्रह्मगुप्त यांचे नाव अग्रगणी येते. आर्यभट्टांचा काळ 476 ते 550 CE होता. वराहमिहिरांचा काळ 505 ते 587 CE होता. आज आपण ब्रह्मगुप्तांची माहिती बघणार आहे. ब्रह्मगुप्तांचा जन्म 598 CE मध्ये भीनमाल, राजस्थान येथे झाला. खगोलशास्त्राबद्दलचे शिक्षण भीलमलाचार्य यांच्याकडे झाले. नंतरच्या काळात त्यांचे वास्तव्य उज्जैन नगरीमध्ये होते. वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी ब्रह्मस्फुटसिद्धांत हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथात 24 अध्याय आणि 1008 श्लोक आहेत. संपूर्ण ग्रंथाचा भर खगोलशास्त्रावर आहे, पण यात बीजगणित, भूमिती आणि गणिताच्या इतर शाखांबद्दल प्रमेय आहेत. सर्व वजनी वस्तू पृथ्वीकडे आकर्षित होतात हे ब्रह्मगुप्तांनी 7व्या शतकात प्रतिपादित केले आहे. 628 CE मध्ये लिहिलेल्या या ग्रंथात त्यांनी गुरुत्वाकर्षणम असे त्याला नाव दिले. हेच laws of gravity न्यूटननी 17व्या शतकात सांगितले. म्हणजे गुरुत्वाकर्षणाचा शोध न्यूटनच्या 1000 वर्षाआधी ब्रह्मगुप्त यांनी लावला होता. या ग्रंथात शून्य, शून्याने भागाकार, निगेटिव्ह संख्या यांचे नियम सांगितले आहेत. ब्रह्मगुप्तांच्या मते 0 भागिले 0 0 होते, जे 12व्या शतकात द्वितीय भास्कर या गणितज्ञांनी खोडून काढले आणि सांगितले की 0 भागिले 0 इन्फिनिटी असते, जे नंतरच्या काळात पश्चिमी गणितज्ञांनी मान्य केले. सायक्लिक क्वाड्रिलॅटरल आणि पॅरलॅक्स यांच्यासारख्या विषयांवरचे नियम या ग्रंथात आहेत. ग्रहांची गती कशी काढायची हे या ग्रंथात दिले आहे. ब्रह्मस्फुटसिद्धांत या ग्रंथामुळे भारतीय खगोलशास्त्र अरब लोकात प्रचलित झाले. या ग्रंथाचे बगदाद येथे अरबिकमध्ये अनुवाद झाले आणि तत्कालीन मोगल खगोलशास्त्रावर त्याचा परिणाम झाला. अशा या थोर शास्त्रज्ञाला माझे शतशः नमन. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.